नमस्कार भावांनो, बहिणींनो, आज मी पोळ्याचा चुरमा बनवायला लागले. हर्षूच्या पप्पाला नाश्त्याला, ते म्हणे मला पोहे काय खाऊ वाटा. तर पोळ्या चुरून घेतल्यात अशा या बारीक, त्याच्यात मीठ घेते आणि हळद. काय काय साहित्य घेतले, त्यात काय मसाले लागत नाही. कांदा, हिरवी मिरची, कढीपत्ता, सांबार, शेंगदाणे आणि हे जिरं, एवढं साहित्य, बाकी काहीच लागत नाही. आता करते कढई, तेल गरम झालं तवा मग आता केलाय चालू गॅस. तर माझ्या तोंडात आलं करते कढई, असं तोंडात आलं माझ्या. आता गॅस चालू केलाय. त्या नाश्त्याचे पण दर दिवसच काय बनव काय बनव ते मग हे म्हणे मी तू करतो म्हणे, मग काय ते काय नाही ते नाश्ता काय करते. हरसू म्हणे मला काय खायचं नाही, हरसू म्हणे मला पोहे खाऊ वाटा नाही, नकोच म्हणतोय ते. तर ते म्हणतोय मला काय नाश्ता करू वाटाना मम्मी. हरसूल चहा ठेवले एक एकूण उकळल्याच्या थोडासा चहा काढून घेते मी. मला काय कॉफीचा चहा आवडत नाही, यायला आवडतोय हरसूच्या पप्पाला. मग त्याच्यात थोडीशी कॉफी टाकायची आणि मग उकळून घ्यावं लागेल. ती काय मला आवडतच नाही कॉफी, त्या चहा आवडते तर थोडीशी टाकायची, जास्त नाही टाकायची. गॅस बंद केलता मी, मग चहा काढून घ्यायला. या भावांनो बहिणींनो चहा घ्यायला तुम्ही पण, सकाळचा टाईम आहे. चहा काढू लागले म्हणून मी गॅस बंद केलता. आता शेंगदाणे तळून घेते. हे जास्त काय आपल्याला बनवायचं नाही, एकट्या पुरतं. म्हणजे हरसून केला केला नाश्ता, ते म्हणते मग काही इच्छा नाही नाश्ता करायची. लेकरायचे लय नाटके राहते, हे नको नाश्त्याला, ते नको नाश्त्याला. थोडीशीच कॉफी टाकली तर चहा तर आपली उकळेलच आहे, पण थोडीशीच उकळू द्यायची कॉफी टाकल्यामुळे. आता बंद केलं, आता झाकून तिथे थंडा होऊ नाही. कॉफी पावडर टाकलेली मी त्याच्यात चहा. शेंगदाणे आता गेले आपले तळले, हे मस्त लाल काढून घेते आता. लय तेल गरम होईल लगे लय. जिरं टाकते, जिरं.
कढीपत्ता आणि हिरवी मिरची टाकायली आता. आता बरेच दिवस झाले भावांनो बहिणींनो, मी काहीच तुम्हाला रेसिपी दाखवली नाही. आता किती दिवस झाले. आणि हे तिखट खातेत म्हणून थोडीशी जास्त मिरची घेते मी, खुडून घेते बारीक करून. आता तळल्या गेल्या मिरच्या, आता कांदा टाकायला लागले. आता कांद्याला फिरवून देऊन घेते, थोडासा कलर आला लाल तर मग हे टाकून घेते. आणि भावांनो बहिणींनो, व्हिडिओ कसे वाटते तर नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि कोणी नवीन असेल चॅनलवर तर सपोर्ट करा, तुमच्या सपोर्टची लय जरूरत आहे आपल्या चॅनलला. हरसूला काय मग नाश्ता आपला बनवून द्यावा लागेल. हरसू म्हणतोय मला नाही खायचं हे, त्याला ते म्हणतोय मला पोहे खाऊ वाटाना. आज त्याची इच्छा नाही, त्याला म्हणलं मग चिवडा गिवडा खाय तू नाश्त्याला, तरी पण त्याचं नाही सुरू आहे. आता काय माहिती करतोय का नाही तो नाश्ता. आता हरसूचे पप्पा आले कामावून तर त्याला जायचंय कामाला. नाश्ता करून डबल जाते ते. सकाळी एकदा जाऊन आले. आता कांदा काही लाल झाला नाही आता, मस्त लाल कलर झाला तेव्हा आपण टाकू याच्यात. आता हे नाश्ता पाणी झाल्यावर भांडे गिंडे घासावं लागल. सगळे काम झालेत म्हणा आता. आता गॅस फुल करते. पहा कसा कलर आलाय लगे, भारी कलर वाटायला लागला, एकदम भारी टकाटक झालाय. आता आपला मीठ पण घेते याच्यात, हे चुरमा आपला टकाटक झालाय लगे. या तुम्ही पण खायला भावांनो बहिणींनो, सकाळचा नाश्ता चुरमा बघा कसा झालाय तर, आणि नक्की सांगा कमेंटमध्ये.
आणि भावांनो बहिणींनो, लय मेहनत करावं लागते व्हिडिओ काढायला. सपोर्ट करा तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असन तर नक्की करा. भावांनो बहिणींनो, झाला आता आपला सकाळचा नाश्ता तयार. आता मी भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय भावांनो बहिणींनो.